INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पूर्वेकडील हनुमान नगर तथा एम पी गेट स्मशानभूमी मागील वालधुनी नदी अंतर्गत नाल्यामधील गाळ, पानवेल तसेच कचरा तसाच असल्याने पावसाळ्यापूर्वीची होणारी नालेसफाई पावसाळा सुरू होऊन सुद्धा न झाल्याने सदर परिसरात दुर्गंधी पसरली असून गतवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सदर नाला परिसरात वास्तव्यास असणाऱ्या असंख्य कुटुंबांच्या घरी पाणी साचल्याची भीती देखील व्यक्त होत असून परिणामी सदर नाल्यालगत वास्तव्यास असणाऱ्या अनेक कुटुंबियांना त्यांचे घर, मालमत्ता तसेच आर्थिक नुकसान होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्याच अनुषंगाने सदर नाला परिसरात वास्तव्यास असणाऱ्या मढवी कुटुंबीय, बबली पाटील कुटुंबीय तसेच रीटा विजय सोनवणे, संध्या निलेश चव्हाण, मनीषा सकटे, सुनंदा बेडसे अशा इतर अनेक महिलांनी सदर गंभीर समस्येबाबत भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांच्याशी संपर्क साधत सदर गंभीर समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याच अनुषंगाने तत्काळ भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी सदर गंभीर समस्येची दखल घेत नाल्यालगतच्या सदर परिसराची पाहणी केली. तसेच पावसाळा सुरू होऊन देखील अद्यापही सदर नाल्याची साफसफाई न झाल्याने सदर गंभीर समस्येबाबत त्यांनी अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत पावसाळ्यापूर्वीच्या नालेसफाई अंतर्गत सदर नाल्यामधील गाळ, कचरा तसेच पानवेल साचल्याबाबत त्यांना अवगत केले. तसेच पावसाळ्यापूर्वी सदर नाल्याची यथायोग्य नालेसफाई होणे अपेक्षित असल्याचे मागणी यांनी भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून करताना सदरबाबतचे निवेदन मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना देताना पालिका प्रशासनाच्या माध्यमातून त्वरित सदर नाल्याची सफाई न झाल्यास भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस सदर निवेदनाच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देण्यात आला. सदर प्रसंगी भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांच्या समवेत मढवी कुटुंबीय बबली पाटील तसेच रीटा विजय सोनवणे, संध्या निलेश चव्हाण, मनीषा सकटे, सुनंदा बेडसे अशा इतर अनेक महिला उपस्थित होत्या. Bureau report, India Times News.
Kansegaon Ambernath पूर्व Hanuman Nagar A M P gate समोर ज्या चाळी आहेत त्या चाळीच्या बाजू लगतच वालधुनी नदी आहे, तिचे रूपांतर आता नाल्यामध्ये झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी ती ते नाला एवढा भरलेला आहे की पुरी दुर्गंध झालेली आहे. आत्तापर्यंत तो नाला साफ केलेला नाही. आणि जर पावसाळा आला तर पावसाळ्यामध्ये परिसरातील जे नागरिक आहेत त्या नागरिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. हा, त्याशिवाय जीवित हानीसुद्धा होऊ शकते, कारण बाजू हा नाला मोठा नाला आहे आणि त्यामुळं मला तेथील रहिवासी ज्या मढवी मॅडम आहेत यांनी मला बुधवारी बोलवलं आणि त्यांच्या मुलीने बबली पाटील यांनी सांगितलं की बोलून सांगितलं की ह्या ठिकाणी जो नाला आहे त्या नाल्यामध्ये कचरा भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर ते शेवाळ आहेत, पानशेवाळं, त्यामुळं मी तिथं स्वतः गेलो आणि प्रत्यक्ष पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर ते नागरिकसुद्धा माझ्याबरोबर होते. तर मी बघितलं की तो नाला भरलेला आहे आणि भरपूर प्रमाणात कचरा आहे. आज मी अंबरनाथ नगर परिषदमध्ये मुख्य अधिकारी गायकवाड साहेब यांना भूमिपुत्र पार्टीतर्फे निवेदन दिलं की जो नाला भरलेला आहे तो ता त्वरित साफ करण्यात यावा, असे मी ह्या हे निवेदन दिलेलं आहे. माझ्यासोबत स्थानिक रहिवासी बरोबर आहेत.